आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर पोलीस कर्मचाऱ्याचा वयाच्या 56व्या वर्षी मरणोत्तर देहदानाचा संकल्प. तामगाव पोलीस प्रशासनात पहिल्यांदाच देहदान. अकोला वैद्यकीय महाविद्यालयाकडून पोलीस कर्मचारी अशोक वावगे यांना सन्मानपत्र. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीद वाक्याचा मानकरी पोलीस हा कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणारा समाजातील महत्त्वपूर्ण घटक आहे. सुरक्षित समाजाला प्रोत्साहन देणे, शांतता राखणे तर गुन्हेगारीला आळा घालणे हे त्यांचे आद्य कर्तव्य आहे. त्यामुळेच तर समाजात घडणाऱ्या प्रत्येक घटना ते अगदी जवळून पाहत असतात. तामगाव येथील कार्यरत पोलीस कर्मचारी अशोक वावगे वयाच्या 56व्या वर्षी देहदानाचा संकल्प केला असून बुलढाणा जिल्ह्यातून पोलीस कर्मचाऱ्यांचा प्रथमच मरणोत्तर देहदान असल्याचे सांगितले जात आहे. पोलीस कर्मचाऱ्याने घेतलेला निर्णय सर्वसामान्य जनतेसाठी प्रेरणादायी ठरला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील तामगाव पोलिसात कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी अशोक वावगे यांनी वयाच्या 56व्या वर्षी आपल्या मरणोत्तर देहदानाचा संकल्प घेतला आहे. देहदान म्हणजे मृत्यूनंतर आपले शरीर वैद्यकीय शिक्षण आणि संशोधनासाठी दान करणे. हे एक अत्यंत मौल्यवान दान म्हटले जात असून यामुळे वैद्यकीय विद्यार्थ्यांना मानवी शरीराची माहिती मिळण्यास मदत होते आणि नवीन वैद्यकीय प्रगतीसाठी मार्ग खुला होतो. तामगाव पोलिसात कार्यरत अशोक वावगे यांनी 28 एप्रिल रोजी अकोला येथील शासकीय महाविद्यालय जाऊन व स्व इच्छा फॉर्म भरून हा संकल्प घेतला आहे. त्यांनी घेतलेल्या या संकल्पामुळे निश्चितच पोलीस प्रशासनाला एक आगळीवेगळी प्रेरणा मिळाली आहे. तामगाव पोलीस प्रशासनात पहिल्यांदाच अशोक वावगे यांच्या वतीने देहदान रूपी पहिले पाऊल ठरले आहे. त्यांचे तामगाव पोलीस प्रशासन तसेच संग्रामपूर तालुक्यात सर्वच स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.